नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षक भरती संदर्भात वीस टक्के अनुदानित शाळेची जाहिरात आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ गडचिरोलीद्वारा संचालित. शाळेचे नाव एक कुथे पाटील उच्च माध्यमिक विद्यालय, गोठणगाव, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. वीस टक्के अनुदानित. पदसंख्या सहाय्यक शिक्षक एक, शैक्षणिक पात्रता M S C B Ed chemistry. पदसंख्या सहाय्यक शिक्षक एक, शैक्षणिक पात्रता M S C B Ed math. पदसंख्या सहाय्यक शिक्षक एक, शैक्षणिक पात्रता M A B Ed English oblique Marathi. पदसंख्या सहाय्यक शिक्षक एक, शैक्षणिक पात्रता एम ए गृह प्लस समाजशास्त्र. पदसंख्या प्रयोगशाळा सहाय्यक दोन, शैक्षणिक पात्रता बारावी सायन्स. एकूण सहा पदे दिली आहे. या सहा पदांमध्ये वर्गवारी या रकान्यात पाहिले असता यापैकी एक पद ओ बी सी, एक एस सी, एक एन टी, एक ई डब्ल्यू एस, एक ओ बी सी ऑब्लिक एक ई डब्ल्यू एस. शाळेचे नाव क्रमांक दोन कुथे पाटील प्राथमिक शाळा, ब्रह्मपुरी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. वीस टक्के अनुदानित. पदसंख्या मुख्याध्यापक, शैक्षणिक पात्रता H S C D Ed, पाच वर्ष अनुभव. पदसंख्या सहाय्यक शिक्षक एक, शैक्षणिक पात्रता H S C D Ed oblique D T Ed. पदसंख्या सहाय्यक शिक्षक दोन, शैक्षणिक पात्रता B A oblique B S C B Ed. यामध्ये एकूण तीन पदे आहेत. वर्गवारी या रकान्यात पाहिले असता ओपन, ई डब्ल्यू एस, एक एस टी ऑब्लिक एक एन टी. शाळेचे नाव क्रमांक तीन कुथे पाटील उच्च माध्यमिक विद्यालय, देसाईगंज. वीस टक्के अनुदानित. पदसंख्या सहाय्यक शिक्षक एक, शैक्षणिक पात्रता M S C B Ed chemistry. पदसंख्या सहाय्यक शिक्षक एक, M S C B Ed physics शैक्षणिक पात्रता. पदसंख्या सहाय्यक शिक्षक एक, शैक्षणिक पात्रता M A B Ed biology. यामध्ये तीन पदे दिलेली आहेत. यापैकी दोन एन टी आणि एक ओपनसाठी आहेत. शाळेचे नाव क्रमांक चार कुथे पाटील विद्यालय, उराडी. शंभर टक्के अनुदानित. पदसंख्या मुख्याध्यापक, शैक्षणिक पात्रता B A oblique B S C B Ed, पाच वर्ष अनुभव. वर्गवारी खुला. प्रत्यक्ष मुलाखत दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रविवार दुपारी अकरा वाजता. स्थळ Patil public school, Patel Nagar, Chandgaon road, doctor Mendhe यांच्या दवाखान्यामागे, ब्रह्मपुरी. संपर्क क्रमांक दिलेला आहे चौऱ्याण्णव वीस चौदा पंचेचाळीस एकोणीस. दुसरा मोबाईल नंबर दिलेला आहे चौऱ्याण्णव झिरो चार बारा एकसष्ट चोवीस.
तिसऱ्या क्रमांक आहे सत्तर दोनशे सदतीस आठशे त्र्याहत्तर सचिव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.